harghartiranga राज्य आणि केंद्रीय सरकारचे धोरणानुसार ulhasnagar महानगरपालिकेतर्फे आज bikerally आयोजित करण्यात आली होती. महत्त्वाचं म्हणजे पालिका सचिव प्राजक्ता कुलकर्णी यांनी ही महिलांची bikerally आयोजित केली होती. तिरंगाचे महत्त्व ही बाईक रॅलीबद्दल प्राजक्ता कुलकर्णी यांनी दिलेली ही सविस्तर माहिती.
केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या निर्देशानुसार harghartiranga घर घर तिरंगा याचे आयोजन करताना शासनाने विविध उपक्रम दिले आहे, जेणेकरून नागरिकांमध्ये, मुलांमध्ये देशभक्तीची भावना वृद्धिंगत व्हावी आणि त्या अनुषंगाने स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिले आहे त्यांची आठवण, हुतात्म्यांना श्रद्धांजली, रन मॅरेथॉन, bikerally, सांस्कृतिक कार्यक्रम असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात सांगण्यात आले. आणि त्या अनुषंगाने माननीय प्रशासक तथा आयुक्त श्री अजित शेख साहेब व माननीय अतिरिक्त आयुक्त लेंगरेकर साहेब, डॉक्टर सुभाष जाधव साहेब, माननीय अतिरिक्त गवस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक कमिटी नेमण्यात आली आहे आणि त्या कमिटीनुसार सर्व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. काल मॅरेथॉन झाली, रन मॅरेथॉन, आणि आज bikerally झाली आहे. आणि या बाईक रॅलीमध्ये NGO तसेच माजी सदस्या रेखा ठाकूर मॅडम यांच्या सर्व शाळेच्या टीचर्स, आमचे कर्मचारी, अधिकारी या सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या रॅलीची सुरुवात माननीय आयुक्त श्री अजित शेख साहेब यांनी हिरवा झेंडा दाखवून केली. त्यामध्ये आमचे सर्व अधिकारी जण उपस्थित होते. हे आमचे फायरचे पण रॅलीमध्ये समाविष्ट होते. ही रॅली उमपा मुख्यालय 17 सेक्शन, 17 सेक्शन ते शिवाजी चौक, शिवाजी चौक ते नेहरू चौक, नेहरू चौक ते सुरू चौक आणि सुरू चौक ते 1 नंबर, 1 नंबर ते गोल मैदान, गोल मैदान ते मुख्यालयापर्यंत अशी रॅलीचे आयोजन करण्यात आले. आणि खूप चांगल्या तऱ्हेने या रॅलीचे नारा वगैरे देऊन लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली. आणि मी सर्व जे पण आमचे NGO आहे, माजी नगरसेवक आहे, तसेच या कार्यक्रमास विशेष माजी महापौर मीना आयलानी मॅडम पण उपस्थित होत्या, तसेच आमच्या मनोज सयानीच्या मिसेस कविता सयानी मॅडम पण उपस्थित आहे. अशा विविध लोकांनी या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला व आजच्या रॅलीचे सांगता येथे करण्यात आली.